ज्या वेळेला अनुभवी माणसाच्या हातून ती रेसिपी घडते ना, त्यावेळेला त्याची खराब व्हायची शक्यता अजिबातही नसते. आजची रेसिपी जी आहे माझ्या आईच्या 10 ते 12 वर्ष गृहोद्योगाचा अनुभव असलेली ही रेसिपी. म्हणजेच की ज्याला गव्हाचा चीक काढून कुरड्या बनवणं असे शक्यच नसते, त्यावेळेला हा खडा घेऊन कुरड्या बनवायच्या. मस्त अशा पांढऱ्या शुभ्र आणि दुप्पट फुलणाऱ्या अशा कुरड्या ज्या आहेत बनवून तयार होतात. नेमका आता हा खडा म्हणजे काय असतो, तो कसा घ्यायचा असतो, ही सगळी पद्धत जी आहे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आणि आजची रेसिपी खरंच ही माझ्या आईने बनवलेलीच आहे.
तर चला पटकन आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. होमशेफ रेसिपीजला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते.
इथे मी बारीक रवा घेतलेला आहे 2 ग्लास एवढा. इथे kurdai बनवायला म्हणून आपल्याला बारीक रव्याचाच इथे वापर करायचा आहे, जाड रव्याचा अजिबातही वापर करू नका. भांड्यामध्ये रवा घेतल्यानंतर आपल्याला हा जो रवा आहे नीट असा भिजवून घ्यायचा आहे. याकरता म्हणून अगदी पुरेसं असं पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. वरती 4 ते 5 इंच पाणी उरेल एवढं. इथे रवा जो आहे ना आपल्याला 2 दिवसाकरता म्हणून भिजत घालायचा आहे, पण सोबतच ना याचं पाणी जे आहे आपल्याला ना बदलवत जायचं आहे, नाही तर ज्या कुरड्या आहेत ना त्या पांढऱ्या अशा होणार नाही. शिवाय तळून ज्या वेळेला त्यांना अशा लालसर अशा होतात तळल्यानंतर, म्हणून याचं पाणी बदलणं खूप आवश्यक आहे. काय करायचं, जसं की आता सकाळच्या वेळेला मी हा रवा आता भिजत घातला तर हा जसा पहिला दिवस आहे यावर झाकणी झाकायची आणि त्यानंतर रात्री काय करायचं ना, रात्री म्हणा किंवा संध्याकाळी हे भांडं घ्यायचं, वरवरती बघा हे वरती जे पाणी आलेलं आहे ना ते फेकून घ्यायचं. त्यानंतर नवीन पाणी यामध्ये टाकायचं, मिक्स करायचं, यावरती झाकणी झाकायची आणि त्यानंतर पुन्हा आपण रात्रभर याला असंच ठेवूया. दुसऱ्या दिवशी परत काय करायचं ना की भांडं उघडायचं, वरती वरती जे असं पाणी आलेलं आहे ते पूर्ण असं फेकून द्यायचं. त्यानंतर पुन्हा नवीन पाणी घालायचं, पुन्हा ते झाकून तसंच ठेवायचं. दुसऱ्या दिवशीच्या संध्याकाळी पुन्हा हीच स्टेप जी आहे आपल्याला रिपीट करायची आहे, म्हणजेच की वरती वरती आलेलं पाणी फेकायचं आहे आणि नवीन पाणी घालून मिक्स करून पुन्हा झाकण झाकून आपल्याला ठेवायचं आहे. मग आता तुम्हाला दाखवते हा मी दुसऱ्या दिवशी सकाळी बघा कसं पाणी आलेलं आहे ते, जरा असं वरती असं फेसाळ असं पाणी आलेलं आहे बघा. हेच पाणी आपल्याला फेकायचं असते, म्हणजेच की जवळपास 2 दिवसामध्ये 3 ते 4 वेळेला आपल्याला हे पाणी जे आहे बदलवायचं असते, म्हणजेच की कुरड्या ज्या आहेत ना छानशा पांढऱ्या शुभ्र अशा होतील आहेत.
आणि आपल्याला ज्या कुरड्या असतात ना ह्या तिसऱ्या दिवशी सकाळी अशा बनवायला घ्यायच्या असतात. बघा आता तिसरा दिवस आहे हा. आता बघा वरती वरती आलेलं जे पाणी आहे ना पुन्हा तिसऱ्या दिवशी सकाळी देखील हे जे वरती वरती आलेलं पाणी आहे ना ते फेकून द्यायचं. आणि आता हे जे उरलेलं जे मिश्रण आहे ना रव्याचं, याला म्हणत असतात खडा. विदर्भामध्ये ना ह्या रव्याच्या मिश्रणाला इथे खडा असंच म्हणत असतात.
आता हा जो खडा आहे ना नीट 1 ते 2 मिनटं असा छान असा फेटून घ्यायचा. त्यानंतर काय करायचं ना की आता आपल्याला हा जो खडा आहे नीट असा ना मोजून घ्यायचा आहे, कारण की याच्यावरती डिपेंड करतं की आपल्याला पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं आहे हे.
2 दिवस ज्या वेळेला आपण हा जो रवा आहे भिजत घालतो ना, त्यामुळेच ना ह्या कुरडीला ना खूप छान अशी ना टेस्ट येते. एक दिवस भिजत घातल्याने किंवा लगेच रवा भिजत घातल्याने ती चव अजिबातही येत नाही. याला कंपल्सरी आपल्याला 2 दिवस असं भिजत घालायचाच असं राहतो. इथे हा जो खडा आहे ना बरोबर अगदी असा 3 ग्लास अगदी छान असा ना नीट असा भरलेला आहे. त्याचप्रमाणे आता आपण ना पाणी घेऊया. आता हा जो भांड्याला लागलेला जो खडा आहे ना, अगदी 2 चमचे पाणी घालून ना यामध्ये असं थोडंसं असं ढवळून घेऊया आणि हे जे पाणी आहे आपण आता ह्या खड्यामध्ये टाकून घेऊया. बरं, तुम्हाला एक सांगायचं राहिलंच की जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करायला आहे. आता इथे आपण ना पाणी मोजून घेऊया. 3 ग्लासभर एवढा खडा होता तर इथे आपल्याला बरोबर 3 ग्लासभर एवढंच असं पाणी घ्यायचं आहे, कमी नाही किंवा त्याच्यात जास्त देखील नाही. मी लहान असताना मला आठवतं की आई एका दिवशी 5 ते 6 किलोच्या कुरड्या एकटी अशी बनवायची आणि तिचा हात इतका बसलेला होता की ती प्रमाण कधीही मोजून घ्यायची नाही बघा. मग इथे आपण चवीपुरती एवढं मीठ घालून घेऊया. जवळपास 1.5 टीस्पून इथे मी मीठ घातलेलं आहे आणि मग पाण्याला छान अशी खळखळीत अशी उकळी काढून घेऊया. पाण्याला छान अशी खळखळीत अशी उकळी फुटल्यानंतरच इथे आपल्याला जो खडा आहे तो असा टाकून घ्यायचा आहे आणि वळून घ्यायचा आहे नीट असा. इथे पाण्याला छान अशी खळखळीत अशी उकळी फुटलेली आहे बघा. ज्याप्रमाणे आई जी आहे माझी ती एका हाताने अशी घोटते आणि एका हाताने ना असा खडा असा ओतते आहे. अगदी ह्याच पद्धतीने आपल्याला जो खडा आहे नीट असा ना वळून घ्यायचा आहे छानपैकी असा.
आणि इथे गॅसचा फ्लेम अजूनही मोठाच असा आहे. जोवर याला हलकासा बघा असा रंग येत नाही ना तोवर गॅसचा फ्लेम अजिबातही असा कमी असा करायचा नाही. बघा आता हा मिक्स करत असतानाच हा असा रंग आला चटकन 1 ते 1.5 मिनिटामध्ये असा. त्यानंतर आता लागलेलं जे मिश्रण आहे लाटण्याला ते असं काढून घ्यायचं. पुन्हा याला एकदा नीट असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर झाकणी झाकून आपल्याला हे जे मिश्रण आहे ना जवळपास 15 मिनटं मंद आचेवरती असंच शिजू द्यायचं आहे. अधामधात मिक्स करायची वगैरे काही एक गरज नाही. जवळपास 12 ते 15 मिनिटांनंतर आपण आता याचं झाकण खोलून बघूया. बरं, आता हे मिश्रण शिजलं हे कसं समजायचं हाच प्रश्न मी आईला देखील विचारला. तर आईने मला बघा ही सोपी अशी पद्धत सांगितली. बघा असं काठाकाठाने काढलं ना की बघा खालनं मिश्रण जे आहे ना असं सुटल्यासारखं असं झालेलं आहे बघा भांड्यातून असं. अगदी अशा स्टेजला आपल्याला इथे समजून येतं की आता हे जे मिश्रण आहे नीट असं ना शिजलेलं आहे म्हणून. आणि 15 मिनटं अगदी पुरेसं आहे हा खडा शिजायला म्हणून. गॅस इथे आता मी बंद करून घेतलेला आहे. पुन्हा याला नीट असं मिक्स करून घेते आता पुन्हा एकदा. आणि मिश्रण गरम गरम असतानाच आपल्याला याच्या कुरड्या ज्या आहेत ना आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत.
कुरड्या बनवायला म्हणून ह्या छिद्राची असलेली मी जी जाळी आहे वापरते, जी आपण शेव वगैरे बनवायला घेतो ना मीडियम आकाराची, ती तुम्ही आवडीप्रमाणे जी जाळी आहे जितपत तुम्हाला अशी जाड अशी कुरडी पाहिजे त्याप्रमाणे जाळी तुम्ही इथे वापरू शकता.
त्यानंतर बघा त्या साच्यामध्ये जे मिश्रण आहे नीट असं भरून घ्यायचं. मला आठवतं आई तर पितळी साच्याने बनवायची बाबा, त्याला इतका जोर लागायचा की बापरे, म्हणजे आता तरी आपल्याला बऱ्याचशा अशा सोयीस्कर अशा वस्तू झालेल्या आहेत. आणि मग एका परड्यावरती मी मेनकापड असं जे आहे पसरून घेतलेलं आहे, जो की परडा इनीच आणलेला <laughs> आहे की घरी परडा असा बाबा म्हणून. त्यावरती एक मी मेनकापड पसरून घेतलेला आहे, त्यावरती ह्या कुरडी ज्या आहेत ना आपण टाकून घेऊया. बघू शकता काय मस्त अशा कुरड्या छान अशा ना टाकता येतात छानपैकी अशा. गव्हाचा चीक काढून ज्याप्रमाणे आपण कुरडी बनवतो ना अगदी त्याप्रमाणेच ही कुरडी देखील छान अशी बनवून तयार होते. बघू शकता काय मस्त अशा कुरड्या ज्या आहेत ना सगळ्या मी इथे बनवून घेतलेल्या आहेत. आणि 2 दिवस ह्या कुरड्यांना आपण जे आहे नीट अशी मस्त अशी कडकडीत अशी ऊन दाखवून देऊया इथे. आता इथे 2 दिवसाची ऊन दाखवल्यानंतर कुरड्या ज्या आहेत मस्त अशा खणखणीत छान अशा वाळलेल्या आणि बघू शकता काय सुंदर अशा ज्या आहेत ना कुरड्या बनवून तयार झालेल्या आहेत म्हणून. इथे तेलाचा एकही थेंब इथे वापरला नसल्यामुळे ह्या ज्या कुरड्या आहेत ना वर्ष काय 2 वर्ष देखील ठेवाल ना अशाच छान अशा राहतात, अजिबातही याला मिणचट वास वगैरे अजिबातही असं येत नाही. इथे कुरडी तुम्हाला तळून दाखवते बघा, अगदी तेलात घालताच म्हणजे की तेल तापलेलं आहे ऑफकोर्स, तेलात घालताच अगदी 2 ते 3 सेकंदात कुरडी जी आहेत ना छान अशी फुलून येते वरती मस्तपैकी अशी. ह्या तळलेल्या कुरडीला तुम्ही अलगद असा हात लावाल ना तरीही ती अगदीची चटकन अशी मोडेल, इतकी खुसखुशीत छान अशी नाजूक अशी कुरडी जी आहे ना बनवून तयार होते बघा. तेलात घालताच का मस्त अशी कुरडी जी आहे ना फुललेली आहे बा म्हणून. तुम्ही देखील एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असेच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.